सारिके अतिदिना स्वार्थी विमुख पशु समान तुझा आली अन्य शरणा पास छेदना तू करीशी.
हे भगवंता, तू असणारा कसा आहे? या ठिकाणी असणार सर्व साथी फासाचं छेदन करणारा ब्रह्मपाश. हा त्या ठिकाणी सात प्रकारचे पास आहेत. अहंकार पास, मोहपास, हे पास आहेत. या पासाचं असणार छेदन करणाऱ्या भगवंता तू आहेस, म्हणून या ठिकाणी मी तुला अनन्य भावानं शरण आलो असं त्या ठिकाणी बोलू लागलेले आहेत.
नक्र पशु पास ग्रहण हे तुच्छ याशी मानी कोण कर्म पास अति दारुण कृपा करुणा दिशी.
हो, या ठिकाणी सर्वात श्रेष्ठ सर्वात मोठा पास असणारा कर्म फास आहे बरं का. कर्म झालं रे झाले आपल्या हातून, त्याला असणारा पुन्हा सुट्टीच नाही. वाईट कर्म झालं की भोगूनच सारावं लागतंय असं नाथ बाबा या ठिकाणी म्हणू लागलेले बरं का. माझ्या पदार्थ नाही, कर्म असणारा करीत असताना जपून करावा या ठिकाणी. परंतु कर्म केलेलं सुद्धा असणार वाईट कर्म जरी घडलं असलं आणि तुझी जर कृपा झाली तर त्या कर्माचं सुद्धा छेदन करणारा भगवंत तू आहेस, म्हणून मी तुला अनन्य भावानं शरण आलो बाबा.
शरणागताचे पास छेदना स्वस्वरूपी होती लीना ऐशी कृपा पूर्ण करुणा आपले मुक्तपणा त्या देशी.
हो, त्या ठिकाणी जर आपल्या भक्तावर आलेले संकट असणार, कर्मपासामध्ये पडलेला तो आपला भक्त पाहतो, अनन्य भावानं शरण आणारे आला की तुला असणार त्या ठिकाणी कृपा निर्माण होती आणि आपलं असणार सुख त्या भक्ताला असणार दान करण्यामध्ये तो दानशूर आहे बरं का भगवंता. आणि दानशूर आहेस, भक्ताचा सांभाळ करतो. हे मी असणार संतांच्या मुखून ऐक मुखातून ऐकलं, साधूच्या मुखातून ऐकलं, म्हणून या ठिकाणी बाबा मी अनन्य भावानं तुला शरण आलो. माझ्या कुटुंबानं या ठिकाणी मला सोडून दिलं, म्हणून या ठिकाणी मी असणार तुला शरण आलो.
त्याची देशी निजात्ममुक्ती तेही विषी एक युक्ती त्यांची शेदिशी समूळ भ्रांती नित्य मुक्ती सहजची.
स्वतः असणारा तू त्या ठिकाणी असणार स्व स्वतः असणारा तू कसा आहे, मुक्त आहे आणि दुसऱ्याला सुद्धा मुक्त करणार आहेस. आणि त्या ठिकाणी सर्व असणारा अज्ञान जीवाचा असणारा त्या ठिकाणी नाश करणार आहे, अज्ञानत्वाचा असणारा त्या ठिकाणी नाश करणार आहे, ज्ञान असणारा देणार आहे, अज्ञान नाहीस करणार आहे आणि भक्ताचं प्रतिपालन करणारा अशा तू भगवंता आणि मी तुला शरण आलो.
ऐशी श्री हरी कृपावंता माझे नमन अन्य नेता. तुझे ने नमने भगवंता दिशे आप्तता सर्वभूती.
त्या ठिकाणी सर्व सर्वाभूती असणारा तू भगवंत आहे बरं का. प्रत्येकाच्या हृदयामध्ये वास्तव्य करणारा भगवंत तू आहे आणि सर्व सर्वांच्या ठिकाणी समभाव असणारा तुझा आहे. आणि त्या ठिकाणी असणारा एकच तुझं ब्रीद आहे की भक्ताला सांभाळ करणे, दुर्जनाचा संहार करणे, हेच असणारा तुझं ब्रीद आहे. आणि म्हणून हे ऐकून मी तुला असणारा अनन्य भावानं शरण आलो बाबा.
सर्वभूती हृदय असता अंतरात्मा तो भगवंत. द्रष्टेपणे सदोदिता आशे नांदता प्रतिशरीरी.
प्रत्येकाच्या शरीरामध्ये असणार तू इंद्रियामध्ये वास्तव्य करणार आहे आणि अंतःकरणामध्ये स्वयंभू मूर्ती असणारी तुझी आहे आणि त्याच्यामुळे असणारा सर्व या सृष्टीचं चलन मरण घडतंय. सर्व प्राण्याच्या हालचाली होत्या, या इंद्रियांच्या हालचाली होत्या. अशा प्रकारचा भगवंता सर्वात सृष्टीचा ईश असणारा तू भगवंत आहे. म्हणून या ठिकाणी मी तुला शरण आलो.
भगवंताची सर्वभूती म्हणून मने नित्य प्राप्ती. भगवता कृपेची ही ख्याती भक्त पावती अन्यत्वे.
या ठिकाणी असणारी भगवत भगवंताची कृपा असल्यामुळं या ठिकाणी असणार भगवत भक्ती असणारी या ठिकाणी निर्माण होती आणि भगवंता तू असल्यामुळं या ठिकाणी.